आज पळायचा लई वैताग आला आहे, मोटिवेशन झिरो आहे, तरी पण पळा लागलो आहे. काय करायचं, पळाल्याशिवाय वजन कमी होत नाही, त्याच्यामुळं पळायला लागतंय इच्छा नसताना सुद्धा. मी आलतो पळायला, पण पळायचं काय आज मूड नाही. मग I started walking. Walking करत करत काय सुचत असेल ते बोलायचं. तर आयुष्यात आपल्याला वाईट लोक भरपूर भेटणार, जे आपल्याबद्दल वाईट बोलतील, दुसऱ्यांना वाईट सांगतील, आपल्याशी कधीच नीट वागणार नाहीत. मग अशा लोकांना आपण इग्नोरच करत राहायचं, कारण अशा लोकांकडे लक्ष देऊन आपला वेळ आणि एनर्जी वाया घालवायची नाही. आपण नुसतं जे काय चांगलं वाटेल ते करत राहायचं. आता मी प्रोफेशनली पत्रकार आहे, पण पत्रकारितेत जास्त स्कोप नसल्यामुळं ते सोडून आता दुसरं काहीतरी काम शोधतो आहे. आणि ब्लॉगमध्ये नेहमी तुम्ही बघितलं असेल की माझी वाक्य जास्त नसतात. त्याचं कारण आहे मी इंट्रोवर्ट आहे, माझे जास्त बोलणारा नाही, बोलका नाही जास्त. त्यामुळे मला शब्द माझे काही वेळानं सुचत नाहीत की मी जास्त लिहिण्यावर विश्वास ठेवतो, बोलण्यापेक्षा जास्त लिहिण्यावर माझा विश्वास आहे आणि लिहितो मी पाहिजे तसं. पण बोलताना थोडं माझी चुकतात शब्द, अडखळतो मी, त्यामुळे मी कमीच बोलतो. आणि हे कमी बोलणं, लहानपणी मी लय बोलायचो, लय म्हणजे लय लय, एखाद्याला वैताग येईल एवढं. पण जसजसा मोठा होत गेलो तसतसं बोलणं कमी होत गेलं. आता मी तेवढंच बोलतो एवढं कामाचं आहे, विनाकारण फापट पसारा बोलत नाही. आणि लहानपणापासून ते काय काय छंद जे असतात मग इतर लोकांना, तसे मला नाहीत. की दिवाळीत लोकांना फटाके उडवायला आवडतात, पण मला आवडत नाही फटाके उडवायला, प्रदूषण करायला, फटाका लावायचा आणि पळून जायचं, हे कसलं काय, ते मला आवडत नाही, ते मी करत नाही. मग बाकीचे लोक क्रिकेटची मॅच किंवा कुठली पण मॅच लागली असेल टीव्हीवर, ती बघत 2-2 तास थांबतात.
पण मला ते सुद्धा आवडत नाही. मी कधीच बघत नाही क्रिकेटची मॅच किंवा कुठलीही. मला खेळायला जास्त आवडतं, बघण्यात विश्वास ठेवत नाही मी, बघायला मला आवडत नाही. कधी मी 2 तास तसा काढून क्रिकेटची मॅच बघण्यात घालवत नाही वेळ, कारण मला ते आवडतच नाही. जसजसा मी मोठा झालो आहे तशी माझी आवड, लहानपणी मी बघायचो ते कुठल्या मॅची असतात त्या असतात कुठल्या तर, हां, IPL, IPL लहानपणी बघायचो मी. माझी आवडती टीम ती होती RCB. पण मोठं झाल्यावर काय मी बघत नाही, कारण बघून तिथं काय आपले आत्या, काका, पुतण्या असं कोण खेळत नसतं. जे कमवणारे आहेत, ज्यांना पैसा कमवायचा आहे, ते त्या माध्यमातून कमवतात. आपण कशाला आपला महत्त्वाचा आणि किमतीचा वेळ त्यांना उगाच द्यायचा. त्या कारणामुळं मी काय बघत नाही.